परत कॅमेरा चालू केला की येत्या समध्यांना राग आणि परत त्याला वर्ण म्हणता सोमादादा घरातलं समज दाखवतोय, काहीतरी घरात ठेवत जा. वेळ कशामुळे येते माहिती आहे? ही असल्यामुळे माहिती आहे, घेण्या देण्याचं बायको डोकं हलवती. आता काय झालं काय नाही तुम्हाला तर माहिती आहे. चार दिवस झाले ते रुसली, तिच्या बापाला बघायला जायचंय, ऑपरेशन झालंय हरण्याचं, ऑपरेशन करून आणलं या घरी तिच्या भावाने. तिचा भाऊ पण आलता इथं आणि ती काय भावा बहिणीचं बोलणं झालं, मी काय मला काय माहीत नाही. मी बाहेर गेलो तोपर्यंत तो निघून पण गेला इथून, साताऱ्याला गेला तर ॲडमिशन घ्यायला, आता घरी गेलाय. तर घरी तिची आई नाही, तुम्हाला माहिती आहे, दोन वर्ष झालं निघून गेलेली. तर तिथं तिचं वडील आणि तिची बहीण माझी मेहुणी आली या आणि मेहुण्याने किराणा भरून दिलाय. तर तिथं स्वयंपाक करून ती वडिलांना सांभाळते. डॉक्टरांनी पंधरा दिवस आराम करायला सांगितलं, सात टाके पडलेले. तर हिची गाय काय होती की सुसनला हॉस्पिटलला बघायला जायचं, नाही झालं बघणं तिकडं लहान लेकरांमुळं माझ्या. तर आता तिथं आलंय तर तिथं जायचं या. तर आता सकाळ निघायचंय बरं का, इथं बारा वाजत आले. आता ही जी नाटकं काय लावल्यात तुम्हाला मी दाखवतो, चला. परत याला तुम्ही म्हणता सोमादादा समजा दाखवतो घरातलं, राग येत्यात परत याला की असं नसतं तसं नसतं. हे बघा इकडं उरकलं का? ऐ
काय?
उरकलं का? कॅमेरा चालू केलाय,
तुम्ही तरी चालू करत नाही, सगळं दाखवत बसता जगात.
दाखवतो म्हणजे जे आहे तेच दाखवतो, त्यात काय तुला काय उलट सुलट बोलतो बोलतोय का? इथं लोकांना तरी कळू दे की बाबा माझी चुकी काय की मी तुला घेऊन चाललोय आता, हा तर तुझी सकाळ नाटकी वय ही चाललेत का? हा?
नाही जायचं मला.
नाही जायचं म्हणजे बघितलं का, ही नाही जायचं म्हणते, नाटकं करते काय सुद्धा नाही. नाटके नाटके तुझी नाटके गबस.
नाटकं नाही काय नाही.
परत त्याला म्हणू नका की बाबा हिला नेलं नाही, खरंच न्यायचं नाही मग मी काय
काय आता झालं गेलं, काय जाऊन फायदा आहे का?
झालं गेलं म्हणजे काय, ही झालं फिलं काय, आता आल्यात ना तिथं घरी.
हाय की माझी एवढी मोठी बहीण तिथं, आता ते असताना माझी काय गरज आहे?
मग आता पण सकाळी एवढं ही चालू होतं, मग जायचं फियचं. आता तिची बहीण राहणार तिथं दहा पंधरा दिवस, मग हिचं म्हणणं होतं आठ दिवस मी पण राहते, आपल्याला राहून जमन का? आपल्या पाठीमागे ही बारकं लेकरू या, राधू आहे, ती शाळा आहे, ओम आहे, शूटिंगचं नियोजन आहे, इथं स्क्रिप्ट लिहायचं, हे करायचं, हा ती होऊन जमतंय का? काय झालं सांगतो मी, हिने बॅग भरली होती,
मी कुठं राहायचं म्हणते, आधी म्हणलं होतं राधूची शाळा दोन तीन दिवस भर
हिने बॅग भरली होती सकाळी. मग मी म्हणलं ती माझे कपडे माझे कपडे तो कशाला भरले ती?
तुम्ही पण हे करा म्हणलं राहा दोन दिवस.
मग ती म्हणली तिथं राहायला तुम्हाला सकाळीला आंघोळीला ह्याला त्याला. म्हणलं मी नाही राहणार बाळा, म्हणलं तिथं मी फक्त तुला सोडणार आहे तुझ्या तिथं वडिलांपाशी बहिणीपाशी, थोडी वेळ थांबतो, खाऊ पिऊ घेऊन जाऊ बघू आणि माझं मी माघार येईन.
मग मी म्हणले नाही नाही, मग मी काय करू तिथं राहून, तुम्ही राहायचं माझ्यापाशी, मला राहून जमन का सांगा. मग मी कपडे काढले, तुम्हाला सांगतो, तर तिथं वर ठेवले, तर तिथं कपडे वर ठेवले ते माझे.
काय झालं नाही राहिलं? एका रात्रीने एवढं काय होतं एका रात्री?
हां, एका रात्री नाही तिथं राहिलं की राहतं, तिची बहीण परत म्हणणार आहे मी आठ दिवस राहणार, दीदीला चार दिवस ठेवलं तर काय होईल. पण बाबा तिला कसं, तिच्या फक्त तिचं मिस्टर म्हणजे साडूभाऊ, आमचं साडूभाऊ काय रानात कामाला हे जाते आणि त्याला काय निवांत आई वडील तिकडं आहेत. पण ह्यांचं ह्यांचं तू विचार करते बारक्यांचा.
अहो मी कुठं आहे म्हणते, मी येते की तुमच्यावर, तुम्ही राहा ना फक्त एक रात्रभर. मी कुठं थोडीच म्हणते तिथं थांब थांब.
तू आता कॅमेरा चालू केलाय, तुझे उलट असलं करते काय दलिंदर.
काय उलट दलिंदर म्हणता.
हा, आता कॅमेरा पुढं असं गोड बोलते, मला तोंडावर पाडते का, मला तोंडावर पाडते का?
मला पण कळतंय की पोरीची शाळा आहे म्हणून.
मगाशी काय म्हणत होती माया धरणं, तू
तुम्ही पण राहा म्हणलं.
आठ दिवस राही माया संग राहायचं म्हणली तू, मी जितके दिवस राहीन तितकं. आणि जेव्हा कपडे काढले की हिचं तुम्हाला सांगतो नाही जायचं म्हणले, तेव्हा तिथं कपडे ठेवले ती माझे.
दुर्गा थांब. आ, उठ.
आणि आता इथं युट्यूब पुढं म्हणते काय लगेच एक दिवस राहायचं, एक दिवस आले का लगेच तू? हा,
गप दुर्गा.
मग अशी काय म्हणत होती पूजा, पंधरा दिवस दहा दिवस राहणार, आपण दोन चार दिवस राहू.
वा वा वा.
आणि आता एक दिवस म्हणते का इथं
काय झालं?
पलटी मारते लगेच. सांगतोय जाऊ उभे उभे बघू, तुला ठेवतोय की तिथं राह की दोन चार दिवस, का मीच असा म्हणून नियम आहे. अशी कशी उलट्या तोंडाची लगेच. मग अशी म्हणली चार पाच दिवस राहू म्हणली, हा, आणि आता लगेच म्हणते एकच दिवस राहावा. एक दिवस म्हणलं मग मी कसं ऍडजस्ट करीन ना एक रात्र. आताच्या आता पलटी मारते हा, आणि परत बोलल्यावर येतो राग. कशाला माझे कपडे एवढे कपडे घेतलेत मित्रांनो, हे बघा, हिने घड्याळ हो का, ही शर्ट हो का, ही शर्ट हो, इथं दोन पॅन्टी घेतल्यात. मग ही कुठल्या हिशोबाने घेतल्यात? हा होय ग, होय, ही कुठल्या हिशोबाने घेतल्यात, कुठल्या हिशोबाने घेतल्यात ते? एका रात्रीत एवढं असतं का? मी एवढे कपडे घालतो एका रात्रीत? हा एवढे घालतो का? खोटं बोलायचं कमी करला का? घेण्या देण्या डोकं हलवती. हा माझ्या बॅगेतनं मी ती कपडे काढले ती आठ दिवसाचं नियोजन, नियोजनचे कपडे हिने घेतले ते. तिला म्हणलं जाऊ उभे उभे मी तुला सोडतो, तू चार पाच दिवस राहा, वडिलांची सेवा कर, बघ तुला पैसे पाणी देतो, थांब म्हणलं तिथं. मला पण थांब म्हणते. लेकरांची शाळा आहे, राधू राहीन का इथं? पप्पा मम्मी करते राच्याला उरते, वाम्या आहे.
हो
माझं मी करतो इकडलं स्क्रिप्टचं शूटिंगचं हँडल समज करतो मी, माझं मी इथं राहतो, राधूला शाळेचं बघतो, तू राहा, तुला कटाळा आल्यावर मला सांग, मी येतो दोन चार दिवसानं.
काय होतंय राधा? का झोप आले?
लगेच पलटी मारते. सकाळी चार पाच दिवस म्हणते, आणि आता कॅमेरा चालू केला की म्हणते एकच दिवस राहावा, एक दिवस, एक दिवसावर आली लगेच. म्हणजे मी पडू द्या तोंडावर. हिच्या भावाने बहिणीने व्हिडिओ बघितल्यावर काय म्हणते, कुठं ब माझी दिदी तरी एकच दिवस राहायचं म्हणते, तरी दाजी राहणार. चार पाच दिवस राहायचं होतं. ऑपरेशन झालंय हरण्याचं, गेल्या वेळेने एक झालं, आता एक झालं, दोन ऑपरेशन झाली सुसनला. डॉक्टर म्हणले की बाबा ते फुफ्फुसाचं काय धोकं ठोकं कमी पडतात म्हणून थांबवलं होतं, रिक्स आहे, तरी पण केलं. आणलं घरी, तिची बहीण गेली, तिच्या पाठीमागं आहे का लेकरं बाळ काय निवांत आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, तिच्या मिस्टर म्हणलं असताना जाऊ द्या तिथं, पण थोडा विचार करा आपल्या फॅमिली, आपल्या पाठीमागं दोन तीन लेकरं आहे ती, हा तिथं त्यांचं त्यांचं हाल खायचं प्यायचं, आणि आपली लेकरं ही एवढं ती बापाला बघायला गेलं का बापाने हिला बघायचं, हिच्या लेकरांना इथं.
दुर्गा
बरं आता एवढ्या ह्याच्यात नाही, रविवारी शूटिंग लावायचं आहे पांडूचं, हे ते महत्त्वाचं. तर मी काय म्हणलं, आलं शूट लावायचं आहे तर चला दोन दिवस आपलं, हा एक दिवसासाठी मला काहीच प्रॉब्लेम नाही. आज गेलं राहिलो, उद्याच्याला माझं मी एकटा माघार निघून येईन. तसं म्हणले काही कॅमेरा चालू केला म्हणते एक तर दिवस राहा म्हणते, म्हणजे मी पडू द्या तोंडावर. आणि सकाळ दरनं मग तेवढी कपडे घेतले ती माझी, मी बॅगेतनं काढले, तेव्हा तिची ती पर्स ही तिथंच आहे ती.
निम्म्या आधीच आहेत, निम्म्या आधीच आहेत.
हा हा निम्मी आधीचीच आहे त्यात, निम्मी आधीचीच काय त्यात, त्यात ती खालची खालची कोणाचीच ती परत टाकली ती वर, ही मी काढून ठेवली होती, ही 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 तो भरलेली, ही ही मी काढली, ह्याच्यावर मगाशी टाकल्या ती, ही ही कली उचलून. हा कॅमेरात एक इकडं एक बोलते,
जावा तिकडं, राहू द्या. का मला आई पण नाही बाप पण नाही, जावा तिकडं, कोण नाही मला.
मग कशी म्हणते आता का बघितलं उलट बोलणं हिचं, मला आई पण नाही आणि बाप पण नाही, जावा म्हणते तिकडं. मग कशाला बघायचं कशाला म्हणते? हा नाही, लोकांना पण कळू दे यूट्यूब फॅमिलीला, बाबा मी कुठं चुकतोय मला सांगा ना. नीट विचार करा मित्रांनो, दोघं नवरा बायको, माझे तीन लेकरं, पाच जण जर त्यांच्या तिथं उराव जाऊन बसलो, ते या बापाला बघायचं का आमचं धुणं भांडी ह्या पोरांचं बघायचं का माझं बघायचं हिचं बघायचं का बघायचं चालू आहे का त्यांना त्रास द्यायला चालू आहे? प्रत्येक पेशंटला एक माणसाने लय झालं एक जणांनी बघायला जावं, जास्त कामाचं नाही. हा हिला म्हणलं तुला मी सोडतो आज, आणि माझं मी माघार येतो तर म्हणली चार पाच दिवस राहून तेवढे कपडे भरले मी काढले. आणि आता कॅमेरा चालू केलं काय म्हणती या कुठं मी काय म्हणली एक तर दिवस राहावं की मग माणसाला रागीन का नाही? शब्दात बदल, बापात बदल.
थांब बाबा.
मग हिचं भाऊ बहीण व्हिडिओ बघताय म्हणतात बघा दीदी एक दिवस राहायचं म्हणते आणि दाजी एवढं पण राहू शकत नाही का, पाच सहा दिवस राहायच्या हिशोबाने चालली होती. आणि आता हे तुम्ही माणसाने हे काय आपण रूम चेंज करत होतो, पुण्याला चाललो होतो राहायला, भावाने थांबवलं होतं, तर त्यासाठी तुम्हाला सांगतो हे दिवाण खोललेलं आहे, हे दिवाण खोललेलं आहे, त्याचं फाळकं तिकडे त्या ठिकाणी कपडे भरलेली ती काय रगा वगैरे, ही कपाट हो का इकडलं भीतीचं इकडं ठेवलंय, मध्येच टेबल खोललेला आहे, इकडं हातरा पांघरा समजा या खिडकीचं पडदा वगैरे समजा काढलं या, हे अशा गोष्टी त्या. गादीवर झोपतोय खाली, अजून रूम काय मला पाहिजे तशी भेटा नाही.
काय काय झालं?
मग ये ये यायचंय का नाही सांग, एकच सांग, हस नको तसलं बघून, यायचंय का नाही?
तिकडं काय पण बोला, मला नाही जायचं.
हा
नाही जायचं, पोरीची शाळा बुडते, कशाला नाही जायचं.
इथं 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 सांग, इथं सांगायचं म्हणजे मला कसं आहे,
आधीच तर माझ्यामुळं काल त्या राधूची शाळा बुडली, उशिरा उठली, आणखी माझ्यामुळे पाच सहा दिवस शाळा बुडायची. नाही जायचं, नाही जायचं.
हा मग जायचंय का नको? हा ओके.
तुमचं शूटिंग पण नको कॅन्सल व्हायला आणि माझ्या लेकराचं पण.
तसलं कारण सांगू सपाटा देईन, तसलं कारण सांग नको, मग तुला काय तर निमित्तच पाहिजे.
अहो चांगल्याने म्हणते की त्या दिवशी पण त्या दिवशी पण माझ्यामुळे शूटिंग कमी झाली.
ए सरळ म्हण की मला बापाला बघायला जायचं नाही, हा पण शूटिंग नको माझ्यामुळं, तुझ्यामुळं कारण म्हणजे द्यायला लागले लगेच टोमणं तसलं बोळ्यान दूध नाही पित मी लगेच.
नाही जायचं. तुम्हाला नाही ते चांगल्याने चांगल्याने म्हणते.
हसण्यावर घालवती का तू काय त्याच्या आईला बायको आहे का भितार आहे काय, किती खवळतोय बोलतोय हसती,
बोलताच येत असलं तर काय शिव्या बिव्या देऊन असं का
हा बोलताच आहे तसं. ए शिव्यान फिव्या तू तर मजबूर करते तसलं बोलायला दातेच ते. हा तुला राह म्हणतोय, तुला कुठं मी अडवलंय, आलाय बाप झालंय तुझं, तुझं काय आणि माझं काय बाप एकच,
मला नाही करमत तिकडं, नाही राहायचं मला. हाय माझी बहीण तिकडं करायला.
म्हणजे मलाच घेऊन राहायचंय त्याला, माझ्याशिवाय तर पानच कटत नाही तिचं कुठलंच, थोडंही करमत नाही.
नाहीच जाणार तुम्हाला सोडून कुठं.
आणि काय म्हणते माहिती आहे अधूनमधून कधी तुम्ही मला कधी सोडून द्यायचं नाही बरं का, आणि तुम्ही कुठं पण गेला आणि किती मला हाणलं तर मी तुमच्याच मागे येणार,
थांब.
मी तुमच्याशिवाय राहणार नाही, मला तुम्ही सोडून कुठं जायचं नाही. एक दिवस गावाकडे कुठे गेलं तर दहा कॉल करत बसते, रडत बसते.
ओ
हा हिचा आई बाप होता तेव्हा पण हिला मी लावत होतं तिच्या तिकडं, लगेच दुसऱ्या दिवशी कॉल, मला कर्मा नाही घ्यायला या.
कुठं काय रडतोय तू? लयच वाकड तिकडं तोंड केलं गाड्या.
काय झालं रडायला?
पोरगी रडते, तिला वाटतंय मम्मी पप्पा भांडणं करते. मग काय करायचं, चल उरक, नको नाटकं करू, सोडतो, राहा दोन दिवस, परवा दिवशी येतो मी. तसं जाण तू शूटिंगला ये की तिथं, आज सोडतो तुला, तू राहा. आणि आपलं शनिवार रविवार शूटिंग आहे जयंतीमध्ये, मग तसंच राहतो मग राहू दे मायापाशी.
पोरं राहू द्या की मग, मला पण नको. पोरांना ठेवून मला
जा पोरीला आंघोळ घाल, जा बघू काय करायचं ते.
हिला दवाखान्यात घेऊन चला.
का रडते म्हणून हाय काय जॅकेट
माझा जीव चालला इथं. आठवडा झाला म्हणताय का चल दवाखान्यात? होय होय, दुसराच बडा बडा करताय. चला दवाखान्यात.
आ तुझं रोजचं दुखणं र मड त्याला कोण रड ते तसलं सारखं तुम्हाला सांगतो.
मग एकदा तरी म्हणताय का चल म्हणून? इतकी माया आहे का तुम्हाला? हा,
दुखणं तर काय की काय ग, काय होतं या सांगतच नाही काय होतंय
स्वतःला ताप झाला कसं पळत लगेच.
तुझं तसलं दुखणं. दर सुख पण नाही, दर दुःख पण नाही, असलं दुःख नाही तिचं.
अहो काहीतरी झाल्याशिवाय तुम्हाला तर
हा बर चल उरक मग लगेच, चल उरकते का?
कर वरती तर वर म्हणा.
हा चल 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 नेतो लगेच तुला. तर मित्रांनो तुमच्याच पुढं काय आहे ते झालंय. तर तिला म्हणतोय चल, तर ये नाही मला काय सोडा ना ते. काय करतो जातो बघून येतो उभ्या उभ्या.
लेकराला माया पण तुम्हाला माया नाही.
हा नको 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 शानपणा करू लेकराला माया पण तुला. ती लेकरू घेऊन जाते का तुला गाडीवर दवाखान्यात, पैसे भरतंय काय काहीतरी सोंग. हा चला मी खाल्या घरी चालू पांडे बोल, मला रविवारी येणाऱ्या एपिसोडचं एडिटिंग करतोय आता मी. आणि त्या पुली तर कन्सेप्ट असलीच जबर आहे आणि त्या पुली पण लय भारी आहे, दोन्ही काढून ठेवले त्या. इथून पुढं जरा वेगळंच काहीतरी ठक्का मक्का. चला.